नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. मुंबई महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. हे शहर भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर स्थित आहे. हे शहर व्यापाराचे एक प्रमुख केंद्र आहे. गेटवे ऑफ इंडिया या शहरात आहे. या शहरात जिजामाता उद्यान नावाचे एक प्रसिद्ध प्राणीसंग्रहालय आहे. या शहरात जुहू समुद्रकिनाऱ्यासारखे अनेक समुद्रकिनारे आहेत. मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर खूप प्रसिद्ध आहे. मुंबई शहराचे मेट्रो रेल्वे नेटवर्क खूप विस्तृत आहे. मुंबईत अनेक परदेशी पर्यटक येतात. मुंबई भारताची आर्थिक राजधानी देखील आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.